ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं?
शंभर टक्के झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे, आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही.
ताई, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ स्थापन होऊन अनेक दिवस झाले, मात्र पालकमंत्री अद्याप कुठल्या जिल्ह्याला मिळत नाही.
सोलापूरचं दुर्दैव, सोलापूरचं बीजेपीचं नेतृत्व कदाचित अकार्यक्षम आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणालाही मंत्रिपद मिळालं नाही. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सोलापूर जिल्ह्याला मिळाले, पण आता त्यांचे आमदार असून मंत्रिपद नाही, अजूनही पालकमंत्री. मागच्या वेळेस पण तुम्ही बघा, दर पाच महिन्याला पालकमंत्री सोलापूरचा बदल आहे. आज एवढी महत्त्वाची उजनीच्या आवर्तनाची मीटिंग आहे, पाण्याची मीटिंग आहे. आमच्या सोलापुरात दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक दिवसापासून थांबलंय, शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी जळत जळतायत, अजूनही पी एम किसानचे हप्ते त्या ठिकाणी मिळाले नाही आहेत, टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, सगळ्या प्रलंबित आहे. एक खासदार म्हणून नक्कीच मी तो प्रयत्न करते, पण मंत्रीपद या ठिकाणी किंवा पालकमंत्री नाही म्हणून नेमकं लोकांनी जायचं कोणाकडे हा प्रश्न एकंदरीत होतो आणि नुकसान सोलापूरकरांचा होत आहे.
ओके.
ताई, लाडकी पुन्हा एकदा.